Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण घरातली झुरळं कशी गायब करायची किंवा मग एक ते दोन दिवसातच झुरळं कशी नायनाट करायची झुरळांचा ना, हे मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी घरामध्ये जे साहित्य तुमच्याकडे अवेलेबल आहे ना त्यामध्येच हा उपाय आपण करणार आहोत. जर तुमच्याकडे लवंग असेल ना तर तुमच्या घरात झुरळ अजिबातच दिसणार नाही. फक्त या पद्धतीने हा उपाय करून पहा. मी सुद्धा खूप दिवस झालं हा उपाय केलेला आहे आणि एक ते दोन दिवसातच मला सुद्धा रिझल्ट भेटलेला आहे. आता माझ्यासुद्धा घरात एकही झुरळ दिसणार दिसलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा वापरून पहा, तुम्हालासुद्धा याचा नक्कीच रिझल्ट भेटेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा शेअर करा, कारण की त्यांनासुद्धा या व्हिडिओचा खरंच खूप जास्त फायदा होणार आहे. आता या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला खूप साऱ्या टिप्ससुद्धा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जो आपला लवंगचा व्हिडिओ आहे ना तो सुद्धा शेवटी मी इथे टाकलेला आहे, त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप न करताना व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप साऱ्या महत्त्वाच्या रोजच्या कामामध्ये येणाऱ्या अशा मी टिप्स दाखवलेल्या आहेत. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण घरामध्ये कधी पण भजी वगैरे तळतो किंवा मग इतर वेळेस दुसरे काही पदार्थ तळतो, त्यावेळेस अशा पद्धतीने तेलामध्ये त्या पदार्थाचे कण वगैरे राहिले जातात भरपूर असे, किंवा मग कधी कधी आपण दुसरा पदार्थ तळला की ते फुटलासुद्धा जातो रव्याचा वगैरे आणि खूप जास्त तेल घाण होतं. त्यामुळे तेल आपलं अजिबातच वाया वगैरे जाणार नाही जर ही ट्रिक तुम्ही फॉलो केली तर. बघा आता आपल्याला एक दुसरी प्लेट घ्यायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे, एक दोन ते तीन मिनिटांमध्ये ही पद्धत तुम्ही वापरून तेल तुमचं अगदी चकचकीत असं गाळू शकता. आपण जर तसंच गाळणीने तेल गाळलं की त्याच्यामध्ये थोडेफार कण जाणारच, कारण की गाळणीची छिद्र जास्तसुद्धा लहान नसतात. त्यामुळे जर तुम्ही अशा पद्धतीने कॉटनचं जे कापूस असतो तो यावरती ठेवून घ्यायचा आहे पसरून, आणि जे आपलं तेल आहे त्यावरती कॉटनवरती आपण अशा पद्धतीने ओतून घेणार आहोत. यामुळे आपलं तेल अगदी फिल्टर असं होणार आहे, अजिबातच त्याच्यामध्ये कण वगैरे राहणार नाही आणि छान असं तेल गाळून निघणार आहे. बघा नक्कीच ही सुद्धा टिप्स तुमच्या कामी येणार आहे, कारण की आपण रोजच्या वापरामध्ये किंवा मग आठवड्यातून एक ते दोन वेळासुद्धा तळणीचे पदार्थ करतो आणि मग अशा पद्धतीचं तेल शिल्लकसुद्धा खाली राहतं आणि ते तेल वाया जाऊ नये, त्यामुळे तुम्ही ही टिप्स नक्कीच फॉलो करून बघा. अगदी व्यवस्थित असं तुमचं हे तेल गाळलं जाणार आहे आणि त्यामध्ये अजिबातच जे खालचं काळं वगैरे असतं ते अजिबातच जाणार नाही बघा. आणि एका बोटाने अशा पद्धतीने कापसाने आपल्याला हे प्रेस करायचं आहे, म्हणजे जे तेल आहे ते अगदी सहज खाली जाईल. तर बघा आता सगळं तेल मी इथे गाळून घेते, मग तुम्हाला दाखवते.
तर इथे पाहू शकता सगळं तेल आपलं गाळून झालेलं आहे आणि सुरुवातीला आपलं तेल कसं दिसत होतं आणि आता कसं दिसतंय तुम्ही पाहू शकता बघा. सगळा जो काळा कचरा आहे किंवा मग जो लहान लहान कचरा आहे ना तो सुद्धा या कापसावरती आलेला आहे. नाहीतर मग आपण इतर वेळेस जे गाळणीने तेल वगैरे गाळतो तर जो छोटा छोटा कचरा असतो ना तो तो तेलामध्ये जातो आणि जो मोठा कचरा असतो ना तोच गाळणीमध्ये उतरला जातो. पण जर ही ट्रिक तुम्ही वापरली ना तर अगदी व्यवस्थित असं तेल तुमचं गाळून निघणार आहे बघा. नक्कीच एकदा ही ट्रिक तुम्ही वापरून बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा. तर चला आपला पुढचा व्हिडिओ पाहूया. पुढची टिप्स तर सगळ्याच महिलांच्या कामी येणार आहे. शक्यतो ही टिप्स लहान मुलांच्या खूप जास्त कामी येणार आहे, कारण की घरामध्ये लहान मुलं असतात आणि मग पेनाने ते असे इथं तिथे अंगावरती ओरखडे करतात किंवा मग हाताने सुद्धा भरपूर असे पेनाचे डाग करतात आणि पायावरती वगैरे सुद्धा करतात. मग आपण कधी कधी ते साबणाने वगैरे घासतो पण ते लगेच जात नाही, त्याला थोडा वेळ लागतो जायला आणि मग ते दिसायला सुद्धा इतकं चांगलं दिसत नाही. आता आपल्याकडे घरामध्ये अशा पद्धतीचा सेंट तर सगळ्यांकडेच असतो. जो कोणताही तुमच्याकडे सेंट असेल तो तुम्हाला इथे घ्यायचा आहे किंवा मग जर तुम्ही लहान मुलांसाठी एखादा सेंट वापरत असाल तो घेतला तरी चालेल. तर बघा सेंट आपल्याला अशा पद्धतीने यावरती मारून घ्यायचा आहे. सेंट मारल्यावरती इथे निदान आपल्याला एक सेकंद ते दोन सेकंद तरी थांबायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी लगेच हे सेंटमुळे जे पेनाचे डाग आहे ते निघून जातात. आणि मग नंतर ना तुम्ही सेंट मारल्यानंतर लहान मुलांचा जो हात आहे तो हलका असा साबणाने धुवून घेऊ शकता, म्हणजे जो सेंटचा वास आहे तो सुद्धा निघून जातो. तर इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित असे हे पेनाचे डाग निघले जातात. आता तळ हात वगैरे असतो, तळ हाताला सुद्धा लहान मुलं खूप जास्त पेनाचे ओरखडे करतात आणि खूप घाण सुद्धा करतात, त्यावरती सुद्धा ही ट्रिक तुम्ही वापरू शकता बघा. जे पेनाचे डाग आहे ते अगदी सहज असे निघतात, कोणताही जास्त जोर वगैरे आपल्याला लावायला लागणार नाही आणि सहज आपले हे जे पेनाचे डाग आहे ते निघू शकतात. किंवा मग दरवाजा वगैरे वरती जर मुलांनी केच पेनचे पेनाचे डाग केले असतील तर ते सुद्धा तुम्ही याने काढू शकता. तर बघा आता आपल्या पुढच्या टिप्सकडे येऊयात. आता आपल्याकडे अशा पद्धतीचं चार्जरचं जे बॉक्स असतं ते सगळ्यांकडे बघा अवेलेबल असतं आणि ते सुद्धा खूप जास्त घाण होतं आणि जर ते आपण पाण्याने वगैरे धुतलं किंवा मग घासलं की त्यामध्ये पाणी वगैरे सुद्धा जाऊ शकतं आणि ते खराबसुद्धा होऊ शकतं. आता यालासुद्धा अजिबातच पाण्याचा वापर न करता किंवा मग थोडंसुद्धा पाणी न लावता आपण या बोर्डलासुद्धा अगदी चकचकीत असं करणार आहोत बघा. जी टिप्स मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेली अगदी टिप तीच टिप्स याला फॉलो करायची आहे. अगदी चकचकीत असा हे जे चार्जरचा बॉक्स आहे तो अगदी चकचकीत असा निघला जातो, जास्तसुद्धा जोर वगैरे लावायची गरज पडत नाही. तर बघा जास्त जुना चार्जर असेल किंवा मग जास्त खूप खराब असेल तर त्याला थोडाफार तुम्ही इथे जोर लावू शकता.
जे तेल आहे त्यामुळे हे जे डाग असतात ना ते अगदी हलके होतात आणि अगदी सहज निघले जातात. तर आता बघा मी हा जो बॉक्स आहे तो अगदी चकचकीत असा घासून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता तुम्ही छान असा आपला जो चार्जरचं जे बॉक्स असतं ते अगदी चकचकीत असं निघालेलं आहे. आता चार्जरचे जे बॉक्स आहे ते आता थोडंसं तेलकट आहे, त्यामुळे यावरती मी थोडी पावडर घालून घेतलेली आहे, म्हणजे याचा तेलकटपणासुद्धा निघून जातो. तुम्ही पावडर नाही घातली मग कोरड्या फडक्याने एकदम व्यवस्थित असं पुसून घेतलं तरी चालेल, पण अशा पद्धतीने पावडरनी पुसलं की अजिबातच तेलकटपणा वगैरे राहत नाही आणि व्यवस्थित असा अजून जास्त बॉक्स आपलं हे निघलं जातं. नक्कीच एकदा ही सुद्धा टिप्स ट्राय करून बघा, तुमच्या खूप जास्त उपयोगी येणार आहे. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर चला आपला थोडाही वेळ न घालवता पुढच्या टिप्सकडे येऊयात. पुढची टिप्स तर सगळ्याच महिलांच्या कामी येणार आहे. आता आपल्याकडे भरपूर अशा साड्या असतात आणि मग आपण ते कपाटामध्ये बेडमध्ये व्यवस्थित अशा ठेवतो, पण तरीसुद्धा त्या नीट ठेवल्या जात नाही आणि मग एक साडी काढली की दुसरी साडी पडते आणि त्याची घडीसुद्धा विस्कटली जाते. आता साडी तुमची कशीही पडली, कुठूनही पडली तरी त्याची अजिबातच घडी वगैरे विस्कटणार नाही, कारण की जर तुम्ही अशा पद्धतीने साडीची घडी घातली ना तर अगदी परफेक्ट अशी आणि पॅक अशी घडी बसणार आहे. तर बघा व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे व्हिडिओ जो तुमचा आहे तो कुठेही स्किप होणार नाही आणि अगदी व्यवस्थित असं तुम्हाला व्हिडिओ कळला जाईल. तर बघा व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने अगदी तुम्ही साडी फोल्ड करून घ्या. अगदी सोपी पद्धत आहे, जर तुम्ही एकदा करायला लागले ना तर एका मिनिटात एक साडी तुमची घडी करून होणार आहे. तर इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित असं आपल्याला हे या पॉकेटमध्ये घालून घ्यायचं आहे. अशी छान अशी आपली साडी पॅक होते आणि अजिबातच याची घडी वगैरे विस्कटत नाही. आणि आता ही साडी तुम्ही कपाटात ठेवली किंवा मग एखाद्या पिशवीमध्ये वगैरे ठेवली आणि जर ती साडी तुम्ही काढायला गेले ना तर त्याची घडी वगैरे विस्कटणार नाही आणि अगदी जशीच्या तशी ही घडी राहणार आहे. आता बघा आपल्याला ब्लाऊजसुद्धा यामध्ये ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे ब्लाऊज इकडे तिकडे सुद्धा जाणार नाही आणि व्यवस्थित असा या साडीमध्ये राहिला जाईल. बघा नक्कीच एकदा ही सुद्धा टिप्स ट्राय करून बघा, तुम्हाला जर आवडली तर नक्कीच एकदा करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला थोडाही वेळ न घालवता आपल्या पुढच्या टिप्सकडे येऊयात. आपली जी पुढची टिप्स आहे ना ती लहान मुलांसाठी खूप जास्त उपयोगी येणार आहे.
तर आता आपण घरामध्ये लहान मुलांचे कपडेसुद्धा कपाटामध्ये वगैरे ठेवतो किंवा मग ड्रॉवरमध्ये ठेवतो किंवा मग ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा आपल्याला घेऊन जायचे असतात. आणि शक्यतो लहान मुलांची कपडे असली की आपल्या मोठ्यांपेक्षा जास्त प्रमाणात असतात आणि मग त्याची घडी वगैरे घाल घालायला आपल्याला इतकी व्यवस्थित जमत नाही आणि जरी घातली तरी इकडे तिकडे पॅन्ट टी शर्ट जातो. त्यामुळे तुम्ही त्याची अशा पद्धतीने घडी नक्कीच घालू शकता. म्हणजे एका जागेवरती त्याची पॅन्ट आणि टी शर्ट तुम्हाला एकाच जागेवरती सापडेल आणि इकडे तिकडे सुद्धा जाणार नाही. आणि मुख्य म्हणजे याची घडीसुद्धा अजिबातच विस्कटणार नाही बघा, अगदी व्यवस्थित अशी याची घडी तयार होते. आता ही घडी तुम्ही त्यांच्या कपाटामध्ये सुद्धा अशा पद्धतीने व्यवस्थित लावून ठेवू शकता, म्हणजे त्यांना सुद्धा काढायला अगदी सोपं जाईल आणि घ्यायला सुद्धा ठेवायला सुद्धा सोपं जाईल. नक्कीच एकदा ही सुद्धा टिप्स तुम्ही ट्राय करून बघा. तर चला आपल्या पुढच्या टिप्सकडे वळूयात. आता बघा, आपण कधी कधी किचनमध्ये असतो, मग आपल्याला फोन वगैरे सुद्धा बघायचा असतो काम करता करता किंवा मग इतर वेळेस मूवी वगैरे पाहायची असते. त्यावेळेस आपल्याला फोनचं स्टँड वगैरे आपल्याकडे कधी कधी अवेलेबल असतं किंवा मग असलं तरी ते सापडत नाही. आता घरामध्ये चार्जर तर सगळ्यांकडेच असतो. आता या चार्जरपासून तुम्हाला मी फोनचं जे स्टँड आहे ते बनवून दाखवणार आहे बघा. अगदी सहज तुम्ही जे चार्जर आहे त्यामध्ये अशा पद्धतीने फोन ठेवू शकता आणि कुठेही हा फोन आपण ठेवू शकतो आणि सहज आपण जे मूवी वगैरे आहे ते पाहू शकतो बघा. सगळ्यांच्याच कामी येणारी ही सुद्धा टिप्स आहे, त्यामुळे नक्की एकदा करून बघा आणि जर आवडली असेल तर तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना सुद्धा शेअर करा. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच आपल्या पुढच्या आणि महत्त्वाच्या टिप्सकडे येऊयात. आता बघा, या टिप्ससाठी तरी आपल्याला लवंग लागणार आहे. आता तुमच्या घरात भरपूर अशी लवंग असेल तर नक्कीच वापरा. आता माझ्याकडे जितकी लवंग होती ना तितकी इथे मी वापरलेली आहे. आता हा उपाय मी दोन दिवसासाठी करत आहे, जास्त दिवसासाठी तुम्हाला करण्याची सुद्धा गरज नाही, कारण की एक दोन दिवस जरी वापरलं ना तरीसुद्धा घरात झुरळ वगैरे अजिबात दिसणार नाही. त्याच्यामुळे जास्तसुद्धा लवंग इथे घेऊ नका. आता बघा, इथे मी एक दहा ते बारा लवंग घेतलेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने ज्याला मिरी असते ना ती लवंग घेतली तरी चालेल किंवा मग मिरी नसलेली लवंग घेतली ना तरीसुद्धा चालणार आहे. आता घरामध्ये जी कोणती लवंग अवेलेबल असेल ती इथे घ्या. आता बघा, एका बाउलमध्ये ही लवंग मी घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे. अगदी भरपूर असं गरम केलेलं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर बघा, अर्धी वाटी इतपत मी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि पाणी छान असं गरम करून घेतलेलं आहे. हा उपाय मी मी स्वतःसुद्धा करून पाहिलेला आहे आणि मलासुद्धा याचा नक्कीच फायदा झालेला आहे, त्यामुळे तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते. आता बघा, हे झाकून ठेवून आपण एक पाच मिनिटासाठी आपल्याला हे झाकण ठेवून घ्यायचं आहे.
लवंगचा आणि पाण्याचा रंग असा चेंज झाला ना की आपलं जे पाणी आहे ना ते तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला फक्त दोन जिन्नस ॲड करायचे आहे. ती काय आहे ना हे सुद्धा पुढे सांगणार आहे. तर बघा, एक पाच मिनटं ठेवल्यानंतर बघा पाण्याचा रंग कसा झालेला आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल ना तर तुम्ही दहा ते पंधरा मिनटं ठेवलं ना तरीसुद्धा चालणार आहे. दहा ते पंधरा मिनटं ठेवल्यामुळे पाण्याचा रंग अजून जास्त गडद होईल. आता बघा, इथे मी अर्धा चमचा जे आपलं बेकिंग पावडर असते ना ते घेतलेलं आहे. तुमच्या घरात जे कोणतं बेकिंग पावडर असेल किंवा मग सोडा वगैरे असेल ना तो घेतला तरी चालेल. फक्त बेकिंग पावडर घेताना कमी घेऊ नका, निदान अर्धा चमचा किंवा मग एक चमचा घेतला ना तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, पाण्यामध्ये बेकिंग पावडर आपण घालून घेतलेली आहे आणि हे पाणी छान असं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. नक्कीच एकदा हा उपाय करून पहा, तुम्हाला नक्कीच याचा रिझल्ट भेटणार आहे. तुम्ही यापूर्वी कधीच अशा पद्धतीने झुरळं घालवली नसतील, पण जर एकदा गेली ना की पुन्हा पुन्हा तुम्हाला हा उपाय करायची गरज पडणार नाही. किंवा मग मार्केटमधून जे महागडे पॅकेट असतात ना झुरळं घालवण्यासाठी, तीसुद्धा तुम्हाला आणण्याची गरज पडणार नाही. आता बघा, पाणी छान मी ढवळून घेतलेलं आहे. आता जो आपला शेवटचा जिन्नस आहे ना तो घालून घेऊया. आता हे नक्की कसं वापरायचं, कधी वापरायचं ना हे सुद्धा पुढे सांगते, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता यामध्ये आपल्या घरात जी कोलगेट आहे ना ती वापरायची आहे. तुमच्या घरात जी कोणती साधी कोलगेट असेल किंवा मग जी कोणती तुम्ही वापरत असाल ना ती यामध्ये तुम्हाला घालून घ्यायची आहे. आता बघा, कोलगेट घातल्यानंतर हे पुन्हा छान असं ढवळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल असेल किंवा मग स्प्रे बॉटल जर नसेल ना तर आपली पाण्याची वगैरे बॉटल असेल ना त्यामध्ये तुम्हाला हे लिक्विड जे आहे ना ते भरून ठेवायचं आहे. आणि पाण्याच्या बाटलीला एक दोन ते तीन बिळं पाडायची आहे आणि त्यातून जिथं जिथं तुम्हाला वाटेल ना तिथं तिथं हे स्प्रे करायचं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटेल की जे तिथे जास्त झुरळं असतात पोटमाळ्यावरती किंवा मग किचनच्या खाली वगैरे, त्या ठिकाणी तुम्ही हे पाणी मारू शकता. नक्कीच एकदा हा उपाय करून पहा, तुम्हाला याचा एक ते दोन दिवसातच नक्कीच रिझल्ट भेटेल आणि भरपूर सारे झुरळं तुमच्या घरात मेलेले दिसतील दुसऱ्याच दिवशी. त्यामुळे नक्कीच एकदा हा उपाय करून पहा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.